नमस्कार, मी वसंत आपटे Apale Jagच्या या चॅनलवरती बोलतोय. श्रोते हो, गेल्या एक 3-4 दिवसामध्ये वक्फ हा नवीन कायदा जो 2013 साली मनमोहन सिंग सरकारच्या अगदी शेवटच्या काळामध्ये मंजूर झालेला होता, तो परवाच्या ह्या 2-3 दिवसाच्या काळामध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्हीकडेही तो पास झाला आणि त्यात खूप सुधारणा करण्यात आल्या. आता एखाद्या कायद्यामध्ये बदल करताना कायदा जेव्हा होतो तेव्हा तो राजघटनेमध्ये समाविष्ट होतो आणि हा कायदा बदलायचा असेल किंवा नवीन करायचा असेल तरी त्याच्यावर चर्चा होऊन तो राज्यघटनेमध्ये पुन्हा समाविष्ट होण्यासाठी जी काही प्रक्रिया असते ती सगळी करायची असते आणि ती ह्या सरकारनं परिपूर्ण केलेली आहे. आपल्या लक्षात आलं असेल की गेले काही दिवस पहिल्यांदा ते बिल लोकांच्या समोर मांडलं, मग थोडी चर्चा झाली, मग त्याच्यासाठी एक संसदीय समिती ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये सर्व पक्षांचे लोक असतात, ते सगळे एकत्र झाले, त्यांच्या पुढं ते काही दुरुस्त्या पुढं आल्या, त्यांनी त्या नाकारल्या, होकारल्या, त्याच्यामध्ये काही दंगा झाला वगैरे वगैरे, सगळं ठीक आहे, पण ती प्रक्रिया पार पाडली आणि त्याच्यानंतर लोकसभेमध्ये ते बिल चर्चेसाठी ठेवण्यात आलं आणि परवा आपण माहिती आहे की थोड्याशा बहुमतानं ते मंजूर झालं. लगेच दुसऱ्या दिवशी राज्यसभेमध्ये, म्हणजे कालच राज्यसभेमध्ये त्यावर चर्चा झाली भरपूर आणि मध्यरात्र उलटून गेल्यानंतर थोड्याशा का होईना बहुमतानं मंजूर झालं. आता मंजूर झाल्यानंतर त्यांच्यावरती राष्ट्रपतींची सही होणं एवढा एक उपचार राहिला, ती आज उद्या एवढ्यात होऊन जाईल आणि तो कायदा प्रत्यक्ष अंमलात येईल. विरोधी पक्षानं करायचा तो दंगा केला, चर्चा व्हायची ती झाली, पण त्याच्या पुढं कायदा मंजूर झाल्यानंतर सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही याच्यावर रस्त्यावर उतरू आणि बाहेरनं विरोध चालूच ठेवू. म्हणजे शेतकरी कायदे जसे सरकारला मागं घेणं भाग पडलं तसं हा कायदा आम्ही मागं घ्यायला भाग पाडू, रस्त्यावर उतरू. आता अशी जर लोकशाही चालणार असेल तर मोठा बिकट प्रश्न आला विरोधी पक्षांची आणि त्यातल्या त्यात जी मोठी मंडळी आहेत त्यातली घटना तज्ज्ञ आहेत खरं म्हणजे ह्या सगळ्या लोकांची कमालच म्हटली पाहिजे की राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये मंजूर झालेला कायदा, राष्ट्रपतीची सही झालेली आणि पुन्हा हेच संविधान बचाव संविधान बचाव म्हणणार, म्हणजे संविधानानुसार झालेला कायदा जर हे पुन्हा दंगा करून ते परत घ्यायला लावणार असतील तर अशी लोकशाही कशी चालणार? ह्यांना अल्पमत आहे, ते असं म्हणतात की आम्हाला नाही म्हणलं तरी 95 लोक राज्यसभेमध्ये होतेच ना, मग विरोध काय कमी नव्हे. विरोध कमी नव्हे पण बाजूनं जास्त आहे ना. विरोध तुमचा कमी नव्हे, आम्ही कुठं म्हटलं, अगदी 49-51 जरी झालं तरी 51च्या मतानं तो मंजूर झालेला आहे. याचा अर्थ 49 लोकांची चर्चा आम्ही दुर्लक्षित कुठं केली आहे?
पण 51 तुम्ही आता सामना जर खेळला एखादा आणि 50 रन्स त्यांच्या झाल्या, 51 झाले की त्याचा जय होणार, संपला विषय. संख्याबळानुसार लोकशाही चालावी हीच तर आमची राज्यघटना आहे ना, आणि ती तुम्ही जुमानायची नाही, पुन्हा रस्त्यावर उतरू, पुन्हा हे करू, हे मोठं अजब तत्त्वज्ञान आहे. मग असं कुठलाच कायदा मंजूर होणार नाही, दरवेळेला हा घोळ होत राहील आणि काम करायचंच नाही असं ठरवलं जाईल, हे अजिबात चुकीचं आहे. वास्तविक वक्फ या शब्दाचा अर्थच मुळी दान असा थोडक्यात आहे की ईश्वराला दिलेलं दान आणि जे स्वतःच्या मालकीचं आहे, जी जायदाद, जी स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता ही आपल्या मालकीची आहे, ती लोकांच्या उपयोगासाठी, गरिबांच्या कल्याणासाठी ईश्वराप्रती दान द्यायची आणि त्याची एक व्यवस्था असली पाहिजे, म्हणून त्याच्यावरती एक परिषद आणि ते बोर्ड, वक्फ बोर्ड वगैरे आहे. आता यामध्ये सरकारनं काही त्या वक्फ हा जो इस्लामी प्रघात आहे किंवा ती एक संकल्पना आहे त्याच्यात कुठं काही बदल केलेलाच नाही आहे. तो वक्फ ही जी कल्पना आहे त्यानुसार ते चालू द्या, त्याच्यावर काही आक्रमण केलेलं नाही आहे किंवा त्याच्यात काही बदल पण नाही आहे. पण त्याच्यावरती जे नियंत्रण पाहिजे त्या समित्यांमध्ये बदल केलेला आहे. म्हणजे वक्फची परिषद किंवा वक्फ बोर्ड याची संरचना कशी असली पाहिजे त्याच्यात बदल केलेला आहे. त्याच्यात ऑडिट किंवा तपासण्या कंपल्सरी केलेल्या आहेत, त्याचा हिशोब द्यावा लागेल, तो लोकांना सादर करावा लागेल, तो सरकारला सादर करावा लागेल. अहो, आपल्या कुठल्याही देवस्थानमध्ये तशीच व्यवस्था असली पाहिजे. किंबहुना एकेकाळी म्हणजे 6व्या 7व्या शतकापासून सुद्धा युरोपमध्ये आणि इस्लामी राष्ट्रांमध्ये सुद्धा राजसत्ता आणि धर्मसत्ता असा एक वाद झालेलाच आहे. पोपची सत्ता जेव्हा राजासुद्धा कोण असावा आणि कायदा काय करावा हे ठरवायला लागली तेव्हा राजसत्ता उसळून उभारली आणि पोपला त्यांनी गप्प बसवला. धर्मसत्ता ही मर्यादित केली आणि धर्मसत्ता ही पारलौकिकासाठी असावी, राजसत्तेमध्ये त्याचा काही संबंध नाही असा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे मग सगळीकडं ती अंमलबजावणी झाली. आपल्याकडेही तसंच पाहिजे. धर्मसत्ता आणि राजसत्ता ही एकमेकावर जर कुरघोडी करायला लागली तर मोठी अजब विचित्र परिस्थिती येईल. इथं देश चालेल तो राष्ट्राचे सर्वोच्च हित असेल ते पाहूनच लोकसभा चालेल आणि त्यानं काय केलेले कायदे हे धर्मसत्तेवर चालतील. आपल्याकडं पंढरपूरचं, कोल्हापूरचं ही जी देवस्थान आहे, शिर्डीचं देवस्थान आहे, या सगळ्यावरती सरकारचं नियंत्रण आहे. आता ते असावं का नको वगैरे हा भाग वेगळा पण आहे. तसंच ते ह्या सगळ्या धर्मसंस्थांवर असलं पाहिजे, चर्चवर असलं पाहिजे. तुम्ही काहीही करतो म्हणलात आणि मग त्याच्यावर चालणार नाही. एकदा तो 13चा कायदा झालाय तो झालाय, तो का केला? 13चा कायदा ज्यांनी केला त्यांच्याही कमाल वाटायला लागते आपल्या सामान्य बुद्धीला. मला सांगा, सामान्य बुद्धीला तरी ही गोष्ट पटणारी आहे का हो, की याच्यावर कोणीही बघायचं नाही, ह्याच्यावर कोर्टात जाता येणार नाही, आम्ही देऊ तो निर्णय, ते ट्रायब्युनल असेल ते सुद्धा वक्फचंच असेल, तो म्हणेल तो निर्णय, आम्ही सांगू ती जमीन आमची, असा कुठं कायदा असू शकतो का एखाद्या देशामध्ये? सामान्य बुद्धीला रस्त्यावरच्या कुठल्या फेरीवाल्याला किंवा भिकाऱ्याला विचारलं तरी तो मान्य करणार नाही. आणि तरीसुद्धा हे लोक त्याच्यासाठी आग्रही करतात आणि मुसलमानांचं हे द्विधा राष्ट्र करायचं चाललंय, फोडाफोडी चालली आहे.
वक्फचा आत्तापर्यंतचा कारभार जर बघितला तर जवळजवळ 30 लाख एकर जमीन आणि त्याचा फायदा कुणालाही काहीही कोणा गोरगरिबाला मिळाला आहे, गरीब मुसलमानांना शिकवलं आहे, त्यांचं काही स्किल डेव्हलपमेंट ज्याला कौशल्य विकास म्हणतो ते काही केलं आहे. त्यांच्या लोकांमध्ये खरं म्हणजे इतके विद्वान आहेत, स्कॉलर आहेत, त्याचप्रमाणे हे मिस्त्री किंवा ड्रायव्हर किंवा कितीतरी मंडळी आहेत ही कमालीची कौशल्यपूर्ण आहेत, पण त्यांच्या मुलांना इंजिनिअरिंग शिकवायला, त्यांच्या मुलांना कारखाना काढायला असं काही या वक्फनं मदत केली आहे वगैरे असं काही नाही. म्हणजे काश्मीरचं 370 कलम जेव्हा हटलं त्यावेळेला असाच दंगा झाला की मुसलमानांच्यावर हे आक्रमण, काश्मीरवर हे आक्रमण. कुठल्या काश्मीरवर आक्रमण? काश्मीरियत ज्याला आपण म्हणतो ती फक्त त्या 2-3 कुटुंबांची होती. इथं तसंच आहे. हे वक्फ वक्फ म्हणायचं म्हणजे जरा काय कुठं धक्का लागला म्हटलं की आरडाओरडा की सगळं इस्लाम खतरेमेच एकदम. धर्मावर कुठं अतिक्रमण केलं ते होणारही नाही आहे, ते होऊ शकतही नाही. कारण आम्हालाही माहिती आहे, याही लोकांना माहिती आहे, राज्यकर्त्यांनाही माहिती आहे की अधिकांश मुस्लिम समाज हा पूर्वीचा या देशाचाच आहे, तो काही इराण अफगाणिस्तानमधून आलेला नाही आहे, तो इथलाच आहे. आणि त्यामुळे इथल्या लोकांचं अकल्याण करावं, धार्मिक ध्रुवीकरण करावं असा यात कुठं तर काही दिसत तरी नाही आहे. आपल्या सामान्य बुद्धीलाही ते पटणार नाही आहे. हा आता कदाचित थोडासा अतिरेक झाला असेल, थोडं यांना आता इतकी वर्ष ही 70-75 वर्ष हे त्यांचा अनुनय केलेला आहे, लांगुल चालन केलेलं आहे, हे तर उघड दिसतंच आहे, आपल्याला इथे कळतंय. पण आता त्याच्या विरोधात जाऊन जर समानता यायची म्हटलं तर त्याचं स्वागत करायचं का धरबत्तर होऊन एकदम आरोळ्यास ठोकायला सुरुवात करायची आणि दगड फेकायला सुरुवात करायची, असं जर होणार असेल तर हे चालू देता कामा नये. आपल्या दृष्टीनं राष्ट्र सर्वोपरी आहे, राष्ट्रासाठी धर्म आहे, धर्मासाठी राष्ट्र असं टिकूच शकत नाही. धर्माच्या आधारावर राष्ट्र कुठलंही टिकलेलं नाही, टिकणार नाही, टिकू नये. कारण धर्म ही व्यक्तिगत बाब आहे. पारलौकिकाच्या बाबतीत तो परमेश्वर कसा आहे, तो पाप देतो का पुण्य देतो का, सत्य बोलावं, दुसऱ्याला हिणवू नये, हिंसा करू नये वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. परंतु राष्ट्रधर्मामध्ये यातला त्याचा काहीही उपयोग होत नाही. राष्ट्रधर्म हा वेगळा असतो आणि हा धर्म वेगळा राहतो. त्यामुळं त्याचं अतिक्रमण राष्ट्रधर्मावर होऊ नये. राष्ट्र हे राष्ट्रहितासाठी चालावं, त्याच्यासाठी निवडणुका आहेत, त्याच्यासाठी प्रतिनिधी सभा आहे, त्यांनी केलेले कायदे आहेत, त्याच्यावर सगळ्यांचा कंट्रोल आहे. आणि हे मंजूर नसेल तर ते बाजूला सारतील, राज्यकर्ते बदलतील. राज्य पुढचं जर आलं तर ते धर्मावर आधारित असेल, तेही पुन्हा जर चालणार नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू, पुन्हा दंगे करू, पुन्हा दगडफेक करू, असं जर होणार असेल तर ते राष्ट्र चालणारच नाही. म्हणून हा कायदा जर झाला असेल तर तो सर्वांनी संमत केलेला कायदा, प्रतिनिधी सभेनं केलेला कायदा म्हणून तो मंजूर केला पाहिजे. याच्यामध्ये मला थोडासा प्रश्न असा नेहमी निर्माण होतो की सिबलसारखे प्रचंड प्रकांड पंडित आहेत खरं म्हणजे, ते सुप्रीम कोर्टातले ते वकील आहेत मोठे, यांच्यासारखे लोक याला इतका असा विरोधन, कडवा विरोधन, देशात दुफळी माजेल आणि ते असं कसं काय बडबडू शकतात? म्हणजे कशाच्या आधारावर हे लोक बोलतात? हे त्यांच्या म्हणजे वक्फच्या बाजूनं बोलणं. आता ओवैसी हा माणूस काही विद्वान नाही असं कोण म्हणेल त्याला? किती एकांगी बोलावं, किती भडक बोलावं, ते बिल आल्यानंतर त्यांना टरकावून फाडून टाकावं. ते राजीव कोण तुमचे राहुल गांधीने एकदा ते मनमोहन सिंगनं त्यांच्याच कॅबिनेटनं केलेला निर्णय त्याने टरकावून फाडून टाकला होता. ह्यांनी तोच प्रकार काल आणि गांधीजींनी जसं फाडला होता तसा. आता हे अजबच झालं म्हणायचं. गांधींनी दक्षिण आफ्रिकेत जे केलं तो कायदा मोडायसाठी, ते ओवैसीने आपल्या लोकसभेत केलं. आता ओवैसी ह्या काय असे किरकोळ व्यक्ती आहे का सांगा? सुप्रीम कोर्टातले वकील आहेत मोठ्या, उत्तम बोलतात, वक्तृत्व छान आहे, अभ्यास प्रचंड आहे, पण इतकं असून ते असं कसं काय बोलू शकतात? ही मोठी लाजीरवाणी आणि अजब गोष्ट आहे. ओवैसी असतील काय, सिब्बल असतील काय, किंवा हे सगळीच राजे महाराजे मंडळी <laughs> काय त्यांच्या बाजूची आहेत विरोधातली, ती काही किरकोळ लोक नाही आहेत. पण हे असं कसं काय बोलतात ते जयराम रमेश काय? अहो, हे विद्वान माणसं आहेत आणि हे असं जर बोलायला लागले प्रतिनिधी सभेच्या विरोधात तर मोठी नामुष्कीची आणि विचित्र अवस्था येईल, अराजकतेकडे जाईल. आणि अराजकता थोपवायची असेल तर पुन्हा बळाचा वापर करायला लागेल. पुन्हा बळाचा वापर केला म्हणून हेच लोक आरडाओरडा करायला लागतील. आणि म्हणून हे चालू देता कामा नये. वक्फ हा योग्य का अयोग्य, ते दान केलं का नाही, ती जमीन कुणाची, त्याच्या हा सगळा विषय थोडासा बाजूला ठेवूया. पण वक्फ हा सुधारणा कायदा मंजूर झाल्यानंतर काही लोकांनी तर त्याच्यामध्ये काढलं काय की या देशात बेरोजगारी आहे, ते सिब्बल तसं बोलले की या रोजात देशात अजून बेरोजगारी आहे, महागाई आहे, हे प्रश्न राहिले बाजूला. आणि वक्फ, मग वक्फ हा काय कमी महत्त्वाचा विषय आहे काय सांगा? उद्या तुमच्या देवळांवर आणि कोणाच्याही गोरगरिबांच्या आदिवासींच्या जमिनीवर हो लोक हक्क सांगायला लागले आणि आम्ही बेरोजगारी आहे म्हणून आणि महागाई आहे म्हणून बसायचं, त्यातलं प्राधान्य कशाला? प्राधान्य खरं म्हणजे वक्फला आहे. सिब्बलना कळत नसेल, माझ्यासारख्या सामान्य बुद्धीला कळतंय की बेरोजगारी हा प्रश्नसुद्धा बराचसा फुगवलेला आहे, महागाई हा प्रश्नसुद्धा बराचसा फुगवलेला आहे. आज गाड्यांच्या किमती एवढ्या झाल्या, सोन्याच्या किमती एवढ्या झाल्या, तरीसुद्धा कुठल्याही सोन्याच्या दुकानापुढं, गाडीच्या दुकानापुढं क्यू लागलेला असतो खरेदीसाठी. महागाई कुठं आहे हे आम्हाला तरी काही कळत नाही आहे. हां, आता दरवाढ झालेलीच आहे, तसे पगारवाढी झाली, उत्पन्न वाढ झाली आहे, त्याच्या तुलनेत विचार केला तर राहणीमानच बदललं आहे, राहणीमान सुधारले. एरवी माझ्या तुमच्यासारखा लोक चालत किंवा सायकलवरनं जात होता, तो आज वाहनावरनं जातोय. ही सगळी परिस्थिती बघितली तर महागाईच्या विरोधात तरी ह्या लोकांनी किती आवाज काढावा आणि किती शंख मारावा ह्याबद्दल सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे. आणि म्हणून हा कायदा सुधारला तर एक प्रचंड मोठ्या समाजावरती अन्याय झालेला आहे तो दूर होईल अशी श्रद्धा बाळगूनच ते केलं पाहिजे. शेवटी ह्याच्यावर जर तुमची श्रद्धाच नसेल आणि उसळूनच हुसकटूनच जायचं म्हटलं तर बळाचा वापर करण्याशिवाय दुसरं गत्यंतर राहणार नाही. ती वेळ येऊ नये. तुमच्या माझ्यासारख्याला लोकसभेच्या गरिमा ज्याला म्हणतो तो सांभाळला जावा असे दिवस ह्या विरोधी पक्षांनी आम्हाला दिले तर पुढच्या वेळेला त्यांना काहीतरी आशा राहील, नाहीतर हे असंच आरडाओरडा करणाऱ्याला आम्हाला मतदान मागायला सुद्धा त्यांनी यावं का नाही हाही प्रश्न आहे. एका सामान्य बुद्धीच्या, सामान्य कुवतीच्या माझ्यासारख्या माणसाची ही प्रतिक्रिया आहे. तुमची असेल तर त्याला अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी मदत करा.